कार आणि कंटेनरची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये बापलेकीसह तीन जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. ही घटना नेमकी कुठं आणि कशी घडली हे संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुणे जिल्ह्यातल्या शिरूरमध्ये या भीषण अपघाताची घटना घडली. मिळालेल्या माहितीवरून नवार येथे कंटेनर आणि कारचा भीषण अपघात झाला. या भीषण अपघातात कारचा चक्काचूर झाल्याने कारमधून प्रवास करीत असलेले बाप-लेकीसह तीन जणांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातामध्ये एक जण गंभीर झाला आहे. समोरून भरधाव येणाऱ्या कंटेनरवरील चालकाचा ताबा सुटला, त्यामुळे हा अपघात झाला. या अपघातामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताचा तपास शिरूर पोलीस करत आहे. शिरूर तालुक्यातील नावरा तळेगाव रस्त्यावरील नावरा गावाजवळच हा अपघात झाला. कैलास कृष्णाजी गायकवाड, गौरी कैलास गायकवाड आणि गणेश महादेव निर्लेकर अशी अपघातामध्ये मृत झालेल्यांची नावं आहेत. तर कैलास गायकवाड यांची दुसरी मुलगी दुर्गा ही अपघातामध्ये गंभीर जखमी झाली आहे. दुर्गावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कैलास याचा मुलीसोबतचा प्रवास अखेरचा प्रवास ठरला. बाप लेकीच्या मृत्यूमुळे नावरा परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.